नमस्कार, आज आपण डाळ न वापरता एकदम चविष्ट अशी गावरान पद्धतीची पालकची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर पालकाची भाजी बनवण्यासाठी ना मी इथं एक मोठ्या आकाराची पालकाची गड्डी अशा पद्धतीने स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे. आणि हे पालकच्या ना आपल्याला अशा साईडचे जे कवळे देठ असतात ना, म्हणजे कवळ्या काड्या ह्यासुद्धा अशा पद्धतीने घ्यायच्या, त्या फेकून नाही द्यायच्या. अशा पद्धतीने कवळे असेल तर घ्यायचे, असं स्वच्छ याला साफ करून घ्यायचे. आणि ही भाजी तुम्ही अगोदरच धुवून नंतर पुसूनसुद्धा कट करू शकता किंवा नंतर कट केले तरी धुतले तरी सुद्धा चालू शकते. तर आता ही भाजी आपण कट करून घेऊया. तर भाजी अशा पद्धतीने मी हातावरच कट करून घेऊ राहिले. तुम्हाला जर हातावरती नसेल जमत तर तुम्ही असं पोळपाटावरती सुद्धा चाकून कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एकदम बारीक बारीक आकारामध्ये याला कट करून घेऊ राहिले. तुम्ही थोडंसं असं मोठ्याला कट केलं तरी चालणार, काय होत नाही, शिजलं तरी ते व्यवस्थित असं एकजीव तर होणारच आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं सगळी पालकची भाजी आता इथं कट करून घेतलेली आहे. आता याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता लगेचच काय करायचं आहे, एखादं मोठं भांडं घ्यायचं किंवा कढई किंवा पातेलं ज्याच्यामध्ये तुम्हाला पालकची भाजी शिजवायची आहे त्याच्यामध्ये ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून टाकून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच एक मिडियम आकाराचा टोमॅटो याच्यामध्ये आपल्याला असं बारीक कट करून टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो शिजताना टाकायचं म्हणजे छान अशी टोमॅटोची चवसुद्धा या भाजीमध्ये येते. त्यानंतर लगेच इथं मी एक ते दोन चमचे आपले असतात ना ते शेंगदाणे असेच कच्चे घेतले, याच्यामध्ये टाकून घेतले. छान लागते असे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर लगेचच आपल्याला थोडंसं अर्धा ग्लास किंवा एक ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लगेच याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी गॅसवरती गॅस फुल गॅस करायचं सुरुवातीला, नंतर मीडियम गॅसवरती गा भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर बघू शकता मी इथं भाजी शिजण्यासाठी ठेवून दिलेली आहे. तर बघू शकता मीडियम ते कमी गॅसवरती इथं मी भाजी शिजवून घेतलेली आहे आणि भाजी मस्त अशी मऊ शिजलेली आहे, यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता थोडंच पाणी याच्यामध्ये राहिलेलं आहे. आता लगेचच काय करायचं आपल्याला, तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे, याच्यावरती झाकण ठेवून हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर भाजी ही तिखटच थोडी असेल ना तर चांगली लागते, बाकी तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. त्यानंतर लगेच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात, अर्धा चमचे जिरे टाकायचे. त्यानंतर लगेचच भाजलेले शेंगदाणे थोडेसे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता लगेच आपली इथं भाजी शिजलेली, याला काय करायचं, खलबत्त्याचा असा दांडा असतो ना त्याने आपल्याला व्यवस्थित याला घरटून घ्यायची. तर अशा पद्धतीने भाजी बनवली ना तर काय होतं, एकदम भाजी अशी एकजीव होते आणि मस्त अशी चविष्टसुद्धा बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने याला एकजीव करून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने भाजी मी घरटून घेतलेली. आता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यावरती तीन ते चार चमचे तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर लगेच आपल्याला तीन ते चार लसणाच्या अशा यांना बारीक कट करून घेतले ते सुद्धा टाकायचे. हा जिरे लसूण व्यवस्थित तडतडल्यानंतर लगेच आपण वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे.
आता दोन ते तीन मिनटं छान असे परतल्यानंतर लगेच आपल्या त्या ह्याच्यामध्ये एकदम थोडीशी हळद म्हणजे पाव चमच्यासारखी त्या हळद टाकून घ्यायची. एकदम थोडीशीच टाकायची, जास्त हळद नाही टाकायची. आणि छान असं यालासुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता छान हे मसाला भाजल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपली शिजलेली भाजी टाकून घ्यायची. तरी भाजी टाकून घ्यायची. आता जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने याला मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ हे चवीनेच टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनटं ही भाजी छान अशी उकळून घ्यायची किंवा शिजवून घ्यायची. तर आता पाच ते दहा मिनटानंतर छान अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे आणि किती मस्त दिसू राहिली तुम्ही बघू शकता. चवीला तर इतकी अप्रतिम होते ना, एकदम झटपट बनवून आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम झटपट आणि एकदम चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते, एकदा बनवलं आणि तुम्ही परत परत असेच बनवता आणि एवढी छान आणि एवढी टेस्टी बनवून तयार होते. कशी वाटली ना रेसिपी एकदा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. एकदम चविष्ट अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदा नक्कीच अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.